की आपल्या आईदादा प्रतिष्ठानच्या वतीने आपण एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे, एक क्षण गौरवाचा.
या एक क्षण गौरवामध्ये जे ज्यांनी आजपर्यंत योग्य ते कार्य केलेले आहे व जे योग्य ते कार्य करत आहेत, जे समाजहितासाठी उपयोग उपयोगी आहे, अशा भुसावळमधील लोकांचं येथे आम्ही स गौरव करणार आहे.
सर्वांना जय शिवराय, जय भीम, नमस्कार. आजच्या पत्रकार परिषदेचं महत्त्व हे आहे की आपल्या आईदादा प्रतिष्ठानच्या वतीने आपण एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे, एक क्षण गौरवाचा. या कार्यक्रमाचं आयोजन असं आहे की आपण जे भुसावळ शहरातील नामवंत जे नागरिक असतील, जे सन्मानार्थी आहे आपले, मग ते वैद्यकीय असो, क्रीडा क्षेत्रातील, राजकीय संस्थेच्या माध्यमातून ज्यांनी चांगले चांगले कार्य केलेले आहे, अशा सर्वांचा आपण एक सन्मान सोहळा इथे आयोजित केलेला आहे पंधरा जून रोजी लोणारी मंगल कार्यालयात. त्यानिमित्त या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्यासमोर येऊन मी जनतेला आग्रहाची विनंती करेल, ज्यांच्यापर्यंत आमचं निमंत्रण जाईल त्या सर्वांनी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपण सर्व इथे सन्मानार्थी आहात, सन्मानाने आमंत्रित आहात. कोणीच इथे असं आम्ही म्हणजे कोणालाही न कोणापर्यंत नाही पोहोचू शकलो तर त्याबद्दल आजच मी दिलगीर व्यक्त करतो. पण आपल्या I B N लोकमतच्या माध्यमातून आम्ही आव्हान करतो, विनंती करतो की आपण या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी, कारण की हा सन्मान सोहळा आपल्यासाठी आहे. आम्ही आपला जो सन्मान करणार आहोत या एक क्षण गौरवाच्या माध्यमातून आपला सन्मान हाच आपल्या कार्यक्रमाचा एक आमच्यासाठी असलेला एक अभिमान आहे की आम्ही आपल्यापर्यंत पोहोचून आपला सन्मान करू इच्छितो. कारण की आपण जे कार्य करत आहात असेच कार्य आपण पुढे करावे, यासाठी आपल्याला एक शुभेच्छा म्हणूनच आम्ही हा सन्मान करणार आहोत. तरी मी सर्व जनतेला सांगू इच्छितो की या कार्यक्रमाचे जे आपण आपल्या कार्यक्रमाचे उद्घाटक आहेत माननीय नामदार श्री गिरीश भाऊ महाजन, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार श्री संजय भाऊ सावकारे, कार्यक्रमात विशेष अतिथी आहे माननीय नामदार श्रीमती रक्षाताई खडसे. या कार्यक्रमाच्या अध्यक्ष संजू भाऊंच्या अध्यक्षतेखाली आपण हा कार्यक्रम घेत आहोत. या कार्यक्रमाला जे आम्ही संयोजक आणि आयोजक म्हणून आम्हाला जे स समर्थन करत आहे आपल्या भा भारतीय जनता पार्टीच्या अनुसूचित जाती मोर्चाचे जे आम आपले जे मित्रपरिवार आहे, जे सहकारी बांधव आहे, त्यांच्या माध्यमातून आम्हाला जे सहकार्य भेटत आहे म्हणून आम्ही हा कार्यक्रम एक घेणार आहोत. तरी सर्वांनी या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे हीच नम्र विनंती.
छत्रपती शिवाजी महाराज तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त दिनांक पंधरा जून रोजी ठीक साडेबारा वाजता एक क्षण गौरवाचा हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. याला विश्वसम्राट बौद्धिक संस्थेचा पण पाठिंबा आहे, त्याचे अध्यक्ष मी आहे. आपल्यास विनंती करतो की इथे या एक क्षण गौरवामध्ये जे ज्यांनी आजपर्यंत योग्य ते कार्य केलेले आहे व जे योग्य ते कार्य करत आहेत, जे समाज हितासाठी उपयोग उपयोगी आहे, अशा भुसावळमधील लोकांचं येथे आम्ही स गौरव करणार आहेत. राहुल तायडे यांच्या आईबाबा आईदादा संस्थेच्या मार्फत यांचा गौरव करणार आहेत. तरी आपल्याला आपण तमाम भुसावळ नगरीच्या रहिवाशांना नम्र आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमाला येऊन त्यांचे मनोबल वाढवावे व त्यांचा सत्कार सत्कारात सहभागी व्हावे असे आपणास नम्र आवाहन करतो. जय हिंद.
अ, भाऊ, हा कार्यक्रम किती वाजता सुरू होणार आहे, वेळेवर होणार आहे का?
हा कार्यक्रम वेळेची मर्यादा आहे याला, कारण की मंत्री महोदय जे आहेत रक्षाताई यां यावर गिरीश महाजन यांना वेळे वेळोवेळी यांना दुसऱ्या पण कार्यक्रमाला जायचं असतं, त्यामुळे हा वेळ कार्यक्रम पंधरा तारखेला साडेबारा वाजता हा कार्यक्रम सुरू होणार आहे. तरी याची नोंद घ्यावी आणि कार्यक्रमाला येण्यात यावे.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
मन सुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन सुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला गड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
झेंडा भल्या कामाचा तो घेऊन निघाला, झेंडा भल्या कामाचा तो घेऊन निघाला.
मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या नडल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन क्षणात येतो, अनरानाचा वणवा होतो.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या नडल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन क्षणात येतो, अनरानाचा वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या नडल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन क्षणात.
येतो अन रानात वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
भुसावळात जय माता दी कन्स्ट्रक्शन घेऊन आले आहेत आपल्यासाठी खास three B H K luxury bungalows. शाळा, हॉस्पिटल, शासकीय कार्यालय आदी अत्यावश्यक सेवा अगदी हाकेच्या अंतरावरती असलेल्या विष्णू महाजन नगरात three B H K luxury bungalows. यासोबतच प्रशस्त car parking, tiles flooring, wall tiles, washing area, plumbing fitting, black granite frame, grilling, electric fitting in Polycab wire, स्वतंत्र पाणी बोरिंग आदी सुखसुविधांयुक्त three B H K luxury bungalows आपल्यासाठी खास. चला तर मग वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा आणि करा आपले स्वप्न साकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.